होणार आहे. जे आमचं पिवळं सोनं सोनं मात्र आता मातीमोल होण्याच्या रूपात आहे. हा पाऊस बघा, एवढा मोठा प्रमाणात. आज सध्या बोईसरचं भाजी मार्केटमध्ये आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा पाऊस पडला. आम्ही सुद्धा रेनकोट आणला नाही आणि आता पावसात आम्ही अडकलो. पाऊस काय थांबायचा विचार करत नाही एकंदरीत. आणि हा मोठ्या पावसामुळे सध्या <clears throat> भाजी मार्केटमध्ये जी गर्दी आहे ती गर्दी आता कमी दिसायला लागली, कारण पाऊसच एवढा आहे. बघा, पूर्ण रस्त्याला पाणी भरलेलं आहे. हे बघा, हा गजबजलेला परिसर सध्या पावसामुळे पावसाने भाजी नहीं उठाने का अभी. <laughs> अरे भाजी
ज्यादा बारिश हो गई दादा, ये मौसम है, यहाँ पे बीमार पड़ेगा.
हाँ, बाद में बोलेगा.
चल जाओ उधर.
क्या?
क्या सरिया दे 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 सरिया
अवकाळी पावसाची
सरिया देना
वक्र कृपा, शेतकऱ्यासह अनेक
दे. अरे उल्टे दिमाग है नहीं ये इधर तो
नागरिकांचं मोठं नुकसान. भाजी मार्केट बोईसरमध्ये ही पावसाची स्थिती आहे. रस्त्याला कारण गटारांचे गटारच पॅक आहेत आणि त्यांना गटारामध्ये पाणी जाण्यासाठी त्या पद्धतीचं नियोजन नसल्यामुळे बोईसरच्या मार्केटची व्यवस्था बघा कशी आहे. त्या ठिकाणी लहान किती पाणी आहे बघा.
थोडं पाणी ताबडतोब आहे. गटाराचं नियोजन नसल्यामुळेच हे महिलेची फुलं वाहून चाललेले आहेत. हे बाई किधर गया? पूरा फुल जा रहा है. हे आता हे फुलं वाहून चाललेले आहेत. या ठिकाणी बघा, ही भाजी भाजी मार्केटमध्ये आहे.
का होती गुरु का मम्मी
भाजी मार्केटमधली स्थिती बघा कशी आहे. गटार वगैरे व्यवस्थित नियोजन नसल्यामुळे दहा मिनिटामध्ये हे पाणी साचतं अक्षरशः रस्त्यावरती.
ज्यादा बारिश है भाई घरवा बना
गटाराचं नियोजन नाही मग.
ज्यादा बारिश है।
<clears throat> इकडे एक फुलं विक्रेत्या महिला होत्या, अं, त्यांची फुलं आता ही वाहत चाललेली आहेत. फ्लावर मध्ये चाललंय पाणी. तिकडनं सुद्धा मोठ्या प्रमाणात हे पाऊस. बोईसरचं भाजी मार्केट
पागल हो पैंतीस
पावसाने भरलं. फुलं
राजा पागल हो का तू जाए अपन गाड़ी लेके जा भागा।
चला एक बार चालू हो गया, चालू ही हो गया.
पानी भी इतना गिरना चाहिए, ये मौसम है पानी गिरने का।
पूछ ना, वही तो मे से चालू है, मे महिने से चालू है.
हाँ?
ते बघा वांगे चालू है.
अरे तेरी मम्मी किधर गई रे?
हे देखे
पानी वाला ठीक है, पानी उधर दिख नहीं रहा ना।
पियुष पैसा ले, पियुष पैसा ले पियुष.
लाईट सुद्धा गेलेला आहे. बघा भाजी मार्केटमधून असा प्रवास इथल्या नागरिकांना करावा लागतो. हे बघा पावसाचं पाणी. आता ते मोटरसायकलवाले जोरात येतात, ते दुसऱ्याचा विचार करत नाही. महिला बघा किती जोरात चालल्या. हा बघा हे पण किती जोरात चालत बघा. कोणी कुणाचा विचार करायला तयार नाही.
अरे तेरी माँ,
सावकाश चालू वगैरे असा हा प्रकार नाही.
अरे राम आवाज आई।
अचानक पाऊस आल्यामुळे छत्र्या नाही मिळत आणि नागरिकांना असं भिजत जावं लागतंय.
अभी क्या करेंगे भीगे भीगे थोड़े ऐसा लगता है कि छाता ही लेके आएगा कोई।
याने आणली होती, दुसरा पर्याय नाही आता. <laughs> खूप खूप जोरात पाऊस सुरू आहे.
बारिश सुनने वाली बारिश नहीं है.
<clears throat> प्रचंड पाऊस आहे बघा, ट्रे वाहत चाललेले आहेत. अरे सावकाश पडा.
हम्म.
कंपनीमधून थेट हेल्मेट घालून आलेले आहेत, तर ते भिजलेले आहेत. बोईसर ग्रामपंचायतीमधील गटारांचं नियोजन नसल्यामुळे थोडा जरी पाऊस आला तरी सुद्धा रस्त्यावर पाणी साचतं. आता भरपूर पाऊस आहे म्हणता येईल, आता एवढं पाणी यांची फुलं वाहत गेली यांना लक्षात नाही यांच्या. बोईसरचं भाजी मार्केट बघा, हे आता काका निघाले.
का हो चाचा, भिजत का है बाड़ा?
कब तक अगोरा रस्तवा वहाँ गाड़िया खड़ी।
काय मोठ्या प्रमाणात पाऊस आहे आणि हा सर्वत्रच पाऊस, अजून सुद्धा एक सात आठ दिवस पाऊस पडेल असं हवामान खात्याने सांगितलं आहे. दुपारी सुद्धा दोन वाजता पावसाने मोठ्या प्रमाणात सुरुवात केली होती. मावशी, पावरं विकलं का सर्व? हा मावशी मच्छी मार्केटमधून निघाल्यात, त्यांनी थांबल्या नाही, त्या थेट भिजतच चाललेल्या आहेत. अचानक आलेल्या पावसामुळे छत्र्या आणि रेनकोट कोणी आणत नसतं आणि मग असं भिजावं लागतं. आम्हाला सुद्धा भिजावं लागेल, कारण आता थोडा हलका पाऊस झालेला दिसतो. बघूया. हे बघा, हे छठ पूजासाठी सामान घेऊन चालले तर छठ पूजे, हाँ, छठ पूजा की तैयारी हो रही है, लेकिन बारिश नहीं, बारिश रोक रही है खरेदी में. चला ठीक आहे, पाऊस आता थोडा थोडा कमी झाला आहे, बघूया. मी लाईव्ह आता बंद करतो. हे बोईसरची स्थिती आहे, त्यामुळे पावसाचा हा कहर आणि अवकाळीपणा सर्वच लोकांना बेमोसम पावसामुळे लोक हैराण झाले आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता तरी पावसा तू आता जा, एरे एरे पावसा म्हणण्यापेक्षा आता तू पैसा प- घे पैसा आणि जा रे पावसा असं म्हणण्याची वेळ इथल्या नागरिकांना नागरिकांना आलेलं आहे, शेतकऱ्यांना आलेलं आहे आणि सर्वच शेतकरी सर्वात आजच्या घडीला संकटामध्ये आहे. सर्व ठिकाणी सर्व आमचं हे पिवळं सोनं आम्ही म्हणतो ते तयार झालेलं आहे. मात्र या पावसामुळे सध्या या पिवळ्या सोन्याचं माती मोल आमचं सोनं आता होणार आहे. शेतात भाताचं पीक, हातातोंडाशी आलेला हा घास हा पावसाने आता हिरवून हिरावून नेण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. छठ पूजेची तयारी चालू आहे लोकांची. लोक देवाची पूजा करतात, मात्र देव काय सध्या वरुण राजा सध्या शेतकऱ्यासह सर्व नागरिकांवरती नाराज आहे असंच म्हणावं लागेल आपल्याला.
भाई तुझे खरीदी है.